आपण पाहत आहात Lokप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
मालेगाव डोंगराळे येथील अल्पवयीन बालिकेवर झालेल्या अत्याचार, खून करण्यात आल्याच्या संतापजनक घटनेविरोधात रावळगावात सर्वपक्षीय कडकडीत बंद पाळण्यात आला. या भीषण कृत्याचा निषेध करण्यासाठी ग्रामस्थ, महिला वर्ग तसेच शाळेतील विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने रॅली काढत पीडितेला न्याय मिळावा अशी मागणी करण्यात आली. यानंतर संपूर्ण गावाच्या वतीने वडनेर खाकुर्डी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाठ यांना निवेदन देण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज चौकात घेण्यात आलेल्या निषेध सभेत सरपंच मुन्ना पवार, रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रशांत गरुड, शिवसेनेचे शरद कासार, भरत आखाडे, काँग्रेसचे कृष्णा सोनावणे, भाजपाचे राहुल कानडे, वासुदेव महाराज, नितीन बोराळे, आबा निकम आदी मान्यवरांनी आपली तीव्र भूमिका मांडली.
डोंगराळे गाव, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. ही घटना महाराष्ट्रामध्ये घडली. ही घटना घडत असताना याचे पडसाद संपूर्ण भारत देशामध्ये हे पडलेले आहेत. वय वर्ष 3.5 आणि या 3.5 वर्षाच्या यज्ञावरती विकृत माणसाने जो अत्याचार केलेला आहे, याची व्याप्ती निषेधापुरती मर्यादित नाही. याच्यावरती प्रखर आंदोलनं होण्याची अत्यंत आवश्यकता आहे. समाजातील मानवी मनाच्या माणुसकीने व्यापलेल्या मानवाने, प्रत्येक मानवाने आपलं मन जागृत केलं पाहिजे. आपल्या स्वतःला काही प्रश्न विचारले पाहिजे की आपण जगत असताना गावामध्ये, शहरामध्ये आपण एक प्रथम नागरिक किंवा नागरिक म्हणून आपलं कर्तव्य आपण काय करत असतो? किती पालक आपल्या विद्यार्थ्यांवरती, आपल्या पालकांवरती, पाल्यांवरती किती लक्ष देतात? किती लोक शाळेमध्ये जाऊन पाल्याची चौकशी करतात? किती लोक एखादी मुलगी रडत असेल तर तिला विचारतात, का रे बाळा, तू का रडतो?